The news line, अचूक वेधक.
निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि वेध लागलेले असताना मी या ठिकाणी एकच गोष्ट सांगतो की आपली शिवसेना, यशवंत विकास आघाडी, आमचे सर्व सहकारी नगरसेवक असतील, सगळे उमेदवार असतील, कराड शहराच्या हितासाठी छातीचा कोट करून उभा राहिल्याशिवाय राहणार नाही असा शब्द या ठिकाणी या माध्यमातून आपल्याला देतो. आज या निवडणुकीच्या माध्यमातून उद्यापासून अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू होती आणि अर्ज भरण्याच्या प्रक्रियेतून आपण सर्व प्रमुख या ठिकाणी कार्यकर्ते आला. कोण प्रत्येकजण म्हणतंय ह्यांना अडचणीत आणलं, खिंडीत घातलं, म्हणजे असं प्लॅनिंग बिनिंग चालू आहे, काय वड्या उठत्यात, कोण म्हणते मी राजीनामा दिला, कोण काय म्हणते. जोपर्यंत राजेंद्र सिंह यादवच्या जीवात जीव आहे तोपर्यंत हा धनुष्यबाण आहे. त्यामुळं त्याची चिंता सोडा. आणि राहिलं मला खिंडीत पकडलं, संघर्ष पाचवीला पुजलाय, लढणं रक्तात आहे. त्यामुळं लेखक काम नाही. माझं नाव सिंह आहे. सिंह जंगलाचा राजा का असतो, का असतो सांगा बघू. सिंहापेक्षा हत्ती मोठा असतो, सिंहापेक्षा पानगेंडा मोठा असतो, सिंहापेक्षा जिराफ मोठा असतो, सिंहापेक्षा गवा मोठा असतो. पण ज्यावेळेला सिंह येतो तो राजा का म्हणतो, का म्हणतो? तो उभा राहतो, तो पाहतो ना, तो म्हणतो yes I can defeat it, मी मारू शकतो, मी करू शकतो, yes I can do it.
शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवणार आहात का यशवंत आघाडीच्या बॅनर?
त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ निर्णय घेतील. आज शिवसेना आमची आहे, आज शिवसेना प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. ते पक्ष वाढवण्याच्या संदर्भामध्ये आज त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेतोय.
म्हणजे अजून एक बैठक होणार.
मगाशी आमच्या संपर्क प्रमुखांनी सांगितलं, वरिष्ठ पाटील आमचे निर्णय चालू आहे त्या संदर्भात.
आघाडी कुणाबरोबर असेल
तेच सांगतो की आघाडी कोणावर असेल या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरचे आमचे वरिष्ठ नेते या ठिकाणी चर्चा चालू आहे. तुम्ही आम्हाला ते संदर्भामध्ये सूचना करतील. त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जायची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
जर कोणावर वाटाघाटी झाल्या नाहीत तर जागा उमेदवार आपले आहेत का आणि लढवणार?
मुळामध्ये.
मध्ये संपूर्ण एकतीस जागा नगराध्यक्ष पद ह्या ठिकाणी आमचे सर्व उमेदवार तयार आहेत आणि निश्चितपणे निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
कराड शहराचा विषय आला आणि या कराड शहराच्या विषयामध्ये आमच्या पक्षाच्या माध्यमातून पक्षाचे उमेदवार मी राजेंद्रसिंह यादव यांचं नाव पुढे केलेलं आहे आणि ते फायनल नाव आहे. ते आमच्या पक्षाचे उमेदवार असणार तर असणार तो राजेंद्रसिंह यादव.
सर्व तुमचे मित्र पक्ष जे आहेत ते त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी चिन्हावर लढण्याचे संकेत स्पष्टपणे देतात. मग शिवसेना का मागं राहिली की आम्ही पक्षाच्या चिन्हावर लढू का स्थानिक आघाड्यांवर लढू?
हे एक बघा, जोपर्यंत पक्षाच्या जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही, जोपर्यंत आमची चर्चा चालू आहे, जोपर्यंत बैठका आमच्या चालू आहेत, तोपर्यंत आम्ही असं कुठलंही तुम्हाला स्पष्टपणे बोलू शकत नाही. परंतु आमची पक्षाची भूमिका आहे, प्रत्येक पक्षाला अधिकार आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे पक्ष वाढवण्याचा. त्यामुळं येणारं इलेक्शन आम्ही शिवसेने धनुष्यबाणावरतीच लढणार आहोत, इथं स्पष्ट आहे. परंतु पक्षाची जोपर्यंत भूमिका स्पष्ट होत नाही की युती आम्ही कुठल्या माध्यमातून करतोय, कशी करतोय, तोपर्यंत आम्ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही.
नाही, मला तेच विचारायचं आहे. तुमचे मित्र पक्ष असलेले भाजप हे सरळ सरळ थेट माध्यमातून सांगतंय की आमचा शोबाळाचा नारा आहे आणि आम्ही आमच्या पक्ष नेतृत्वानं सांगितलं आम्हाला चिन्हावर आम्ही लढणार आहे.
शिवबाळाचा नारा देत.
मग तुमच्या बरोबर चर्चा करायची धुरा जे तुम्ही म्हणताय.
बघा, माझी एक सांगतो तुम्हाला, जरी आमच्या भविष्यामध्ये तरी सुद्धा त्यांची ज्या काय जागा असतील त्या जागी त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर होतील, परंतु आमची जिथं जागा आहे, आमची उमेदवार, तर आम्ही धनुष्यबाणावरतीच दाखवणार.
The news line, अचूक वेधक.